माझे मित्रमंडळी इथं आलेत, तर काही कलाकार येतात ह्या ठिकाणी आणि किल्लेदार साहेबांतर्फे असं काहीतरी बोललं जातं की खेळाडू आल्यातर्फे, तर पहिला येतो निळू फुले.
I, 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 I. काय लावले ते तुम्ही सगळे एकत्र आलात, बरं वाटलं. किल्लेदार साहेब मला म्हणत होते, टायगर मॅच भरवायची आहे, पोरं एकत्र येतील काय?
साहेबांना निळू फुले बोलतोय,
साहेब प्रयत्न करून तर बघूया, झाली यशस्वी स्पर्धा तर तुमच्या नावाचा बोलबाला आणि टायगर हाय नाही तर काय करायचं? सगळे आले का रे?
असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी दादा कोंडके येतो. दादा कोंडके म्हणतो,
अहो तुम्हाला सांगतो, आमचा आमचा I P S officer पण इथं आलाय. तुम्हाला सांगतो, आमच्या क्रिकेटचा बादशाह. या मला तुम्हाला सांगतो, या याला मारतो म्हणजे चौके असे मारतो ना, त्यांनी बघत बसायचं. त्यांनी चौके तिकडे मारले आणि पोलीस स्टेशनला झकेवर झके मारले ना, तर आमचा आहे आनंद हरुगडे, लक्षात ठेवायचा.
मग असं म्हटल्यानंतर किल्लेदार साहेब म्हणतात, एवढीच तुझी मित्रमंडळी अजून कुठे आहेत? तर त्या ठिकाणी बोलतो मकरंद अनासपुरे, ए, दादा सांगितलं ना, येणार सगळी माणसं येणार, सांगतो ना किल्लेदार साहेब, तुम्ही फक्त उभा राहा, आमची कोल्हापूरची पुरे सगळी टीम येईल. सागर सुतार फायनल मारली ना, ती आपली कोल्हापूरची टीम आहे हो, लक्षात ठेवायचं. किल्लेदार साहेब तुम्ही आमच्या कोल्हापूरचे संपर्क प्रमुख आहेत आणि तुम्ही आहे म्हणून तर आम्ही आहे ना. दत्ताची आहे माऊली सांगायची गाई भरवा शाई भरवा, आणि तुम्ही आहेत म्हणून इथं सगळी टीम आली. हा, ह्या ठिकाणी NANA PATEKAR येतो. NANA PATEKAR काय म्हणतो,
अच्छा है, अच्छा है, सब लोग आए हैं, अच्छा लगा मुझे. इनको देख के मुझे शोहरत आ रही, दौलत है, सब कुछ है, लेकिन ये दोस्त मुझे कभी नहीं मिलेंगे. कलम अली बोलती थी, सच्ची ताकत दिखलाती थी, ये दोस्त है ऐसे आएंगे, खाली यशवंत किलेदार साहब बोले तो फिर सब लोग आएंगे, ऐसे आएंगे. और ये मैच ऐसे ही नहीं चला, बचेगा नहीं कोई साला. ये क्रिकेट क्या मैच है यार, खेलो, एंजॉय करो. Thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला एकदा जोरदार टाळ्या वाजवायला हव्यात, कारण अगदी.